नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहे की Diploma First Year आणि Direct Second Year डिप्लोमाला ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे 3 राऊंड कंप्लीट झालेले आहेत. असे काही विद्यार्थी आहेत की त्यांचे तीनही राऊंडमध्ये नंबर लागलेला नाही आहे, किंवा असे काही विद्यार्थी आहेत की तिसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला आहे बट ते कॉलेज नको आहे, है ना. आता चौथा राऊंड तर अटेंड करायचा आहे, चौथा राऊंड हा शेवटचा राऊंड आहे. आता याच्यामध्ये कोणती काळजी घ्यायला पाहिजे? या राऊंडमध्ये जर नंबर नाही लागला तर आपल्याला कॉलेजला ॲडमिशन मिळणार नाही, बरोबर आहे. आता हा लास्ट राऊंड आहे आणि हा लास्ट राऊंड कशासाठी आहे? आता या राऊंड नंतर जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर घेऊ शकता तुम्ही नॉन कॅपनं, म्हणजेच मॅनेजमेंटचा राऊंड म्हणतो आपण त्याला, कॉलेज लेवलचा राऊंड. त्याच्यामध्ये कोणतीही स्कॉलरशिप येत नाही, सर्व विद्यार्थ्यांना पूर्ण फीस भरावी लागते. त्याच्यामुळे हे सर्व सर्व विद्यार्थ्यांसाठी ही शेवटची संधी आहे, स्पेशली मुलींसाठी, कारण मुलींना फ्री एज्युकेशन झालेलं आहे आणि त्याचा बेनिफिट हे फक्त या चौथ्या राऊंडमध्ये नंबर लागला तरच तुम्हाला होणार आहे. तसेच बाकीच्या कॅटेगरी आहेत त्या सर्वांना पण त्याचा बेनिफिट फक्त या चौथ्या राऊंडमध्ये नंबर लागला तरच होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ओपनमध्ये कन्सिडर केलं जाईल आणि सर्व फीस तुम्हाला पे करावी लागेल. ओके, बघा, तर ज्या विद्यार्थ्यांचा एकतर नंबर लागला नाही त्यांनी चौथ्या राऊंडमध्ये चांगल्या प्रकारे ऑप्शन टाका आणि कोणतं ना कोणतं तुम्हाला कॉलेज लागायला पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ठीक आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, काय आहे की तुम्हाला जर फॉर्म भरता येत नसेल तर तुमच्यासाठी गायडन्स म्हणून आमची कन्सल्टन्सी टीम तुम्हाला पूर्णपणे हेल्प करू शकते, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मार्क्सनुसार, तुमच्या डिस्ट्रिक्टनुसार, तुमचा पर्सेंटेजनुसार, तुमच्या कॅटेगरीनुसार चांगलं चांगलं कॉलेज लागायचे चान्सेस आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे. तर याची फीस काय असेल तर बघा, तर याची फीस जी आहे ते 3000 रुपये राहणार आहे, है ना. तर याच्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 हजार रुपये राहील, तुमच्या मार्क्स आणि याच्यावरनं डिपेंड असेल, मेरिट नंबरवरनं. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे या ठिकाणी, तुम्ही मेसेज करू शकता डायरेक्टली आणि त्या ठिकाणी तुम्हाला आमच्याकडनं कॉल येईल आणि तुमची इन्फॉर्मेशन घेऊन तुमचा फॉर्म भरून दिला जाईल. ओके, तर बघा, ही शेवटची संधी आहे. आता राहिला प्रश्न हा की या चौथ्या राऊंडमध्ये कोणते विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, चौथ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा तिन्ही नंबरमध्ये राऊंडमध्ये नंबर लागला नाही असे विद्यार्थी भाग घेऊ शकतात. तसेच तिसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला होता बट बेटरमेंट केलेला आहे असे विद्यार्थी घेऊ शकतात. आणि असे विद्यार्थी काही पार्टिसिपेट करू शकतात की ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला होता किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला होता बट त्यांनी काय केलं आहे की त्या ठिकाणी फ्रीज केलं नाही, बेटरमेंट केलं नाही, काहीच नाही केलं. किंवा ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलं होतं पण पुढचा राऊंड भरला नाही असे विद्यार्थी या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकतात. फक्त ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलं होतं असे विद्यार्थी या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकत नाहीत, है ना. ज्यांनी फ्रीज केलं किंवा ज्यांनी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि ॲडमिशन घेऊन कॅन्सल केलं असे विद्यार्थी या ठिकाणी या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही, त्यांना डायरेक्टली नॉन कॅपचा राऊंड राहील. ओके, त्याच्यावरती नंतर डिस्कस करूया आपण. ओके, तर ही कंडिशन आहे. आता बघा, राहिला प्रश्न हा की चौथा राऊंड फॉर्म भरताना आपल्याला एक तरी कॉलेज लागणं आवश्यक आहे, है ना. जरी समजा तुमची आवडीची ब्रँच नाही मिळाली तर तुम्ही सेकंड इयरमध्ये ब्रँच तुमची चेंज करू शकता, हे एक प्रयोजन असतं. तर I hope तुम्हाला समजलं असेल. व्हॉट्सअपचं ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये तुमच्या ॲडमिशन रिलेटेड असेल किंवा MSBTशी पूर्ण फायनल इयर कंप्लीट होण्यापर्यंत तुम्हाला सर्व अपडेट्स त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मिळत राहतील. ओके, आणि तसेच मी डायरेक्ट टेलिग्रामचं एक चॅनेल तयार करतोय की याच्यामध्ये Diploma First Yearच्या मुलांना डायरेक्टली काय करता येईल, त्याच्यामध्ये पूर्ण डाऊट्स असतील ते विचारता येतील, हे सर्व तुम्हाला करता येईल. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.